नवऱ्याने त्याचा मोबाईलचा पासवर्ड चेंज केला आणि मला सांगितलं नाही. मग काय, 2 दिवसापासून शोधतोय त्याचा मोबाईल, त्याला सापडणारच नाही, अजिबात सापडणार नाही.
काय ग, झोपली नाही अजून?
अहो मला झोपच येईना.
का?
अहो मी ना ऑनलाईन ड्रेस पाहिलाय आणि तो मला खूप आवडलाय, पण महाग असल्यामुळे ना मी ऑर्डर नाही केला.
बस एवढंच, लगेच ऑर्डर करतो.
अहो साईज तर बघा ना.
आता झोपीच्या गोळीची काय साईज बघायची? हा, एवढीच असती ना. लगेच करतो 2 order.
Oh madam, I love you. जर एका बापाची असेल तर I love you to म्हणशील.
I love you too.
चलो बेबी.
तुम्हाला काहीच वाटत नाही का हो?
का, काय झालं?
बाकीचे नवरे बघा त्यांच्या बायकांवर किती प्रेम करतात.
म्हणजे?
शीला, तिचा नवरा रोज तिला बाहेर घेऊन जातो.
अगं त्यांच्या घरात संडास नसल म्हणून बाहेर घेऊन जात असेल ना. शीला.
चार चौघात उठून दिसण्यापेक्षा चार चौघात पटकन उठून बसता यावे इतका तरी फिटनेस असावा आयुष्यात.
अहो ऐका ना, आता ना आपण लवकरच 2चे 3 होणार आहे.
वा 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 वा, किती गोड बातमी दिली बरं सकाळी सकाळी. ही बातमी ऐकून ना एवढा आनंद झाला मला, एवढा आनंद झाला काय सांगू तुला आता. Thank you बर का.
मला वाटलंच नव्हतं माझी आई येणार आहे म्हणून तुम्हाला एवढा आनंद होईल. ओ चला डिनर करायला.
<laughs> डिनर? अगं बावळट, रात्रीच्या जेवणाला डिनर म्हणतात आणि दुपारच्या जेवणाला आहे ना लंच म्हणतात. आता दुपार आहे.
ओ मला नका शिकू, मला माहिती रात्रीच्या जेवणाला डिनर म्हणतात, पण रात्रीचा शिळा भात खायचाय म्हणून बोलले चला डिनर करायला.
मलाही वाटतं की नवऱ्याने तेवढ्याच प्रेमाने माझ्याकडे बघावं जेवढ्या प्रेमाने तो इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सअपला बघत असतो.
आजपासून तू दारू सोडायची.
सोडली.
सिगरेट पण सोडायची.
सोडलं.
आणि हो, उद्यापासून रोज मंदिरात जायचं.
ठीक आहे.
माझ्याशी लग्न करशील?
नाही.
का?
आता एवढं सुधारलोय मी, तुझ्यापेक्षा भारी पोरगी भेटेल ना मला.
असं बोलतात की ज्याला आपली कदर नाही त्याच्यासोबत राहू नये. मग नवऱ्याला घराच्या बाहेर हाकलून देऊ का? हा?
देवा, हे काय केलं तू माझ्या सोबत? असं नव्हतं करायला पाहिजे.
बेबी, काय झालं?
माझ्या पप्पानी सगळी प्रॉपर्टी माझ्या भावाच्या नावावर केली.
बेबी, तू टेन्शन नको घेऊ. तुझ्या भावाचा नंबर दे बरं मला.
माझ्या काळजाची तार आज.
तुला काय अक्कल आहे का? ह्या गोदड्याच्या घड्या कोण घालणार आहे? सकाळी सकाळी बसली मोबाईल घेऊन लगेच.
घाला ना मग तुम्ही.
तुला काही कळतं का? हा, तुला एक काम जमत नाही. तू आहे ना एकदम भंगार आहे.
म्हणूनच माझ्या घरच्यांनी भंगारवाल्याला दिली.